नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
देशासह जगातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळे इथं नवीन वर्षातील पहिल्या अंगारिका संकष्टीनिमित्त आज दिनांक 6 जानेवारी रोजी दर्शनासाठी भाविकांचा मोठा जनसागर उसळला होता. सांगली, कोल्हापूर, सातारा, बेळगाव, रत्नागिरीसह विविध जिल्ह्यातून, विविध राज्यातून भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. पहाटेपासूनच मंदिर परिसरात दर्शनासाठी गर्दी सुरू झाली होती. रांगेतून दर्शन घेण्यासाठी भाविकांना किमान 3 ते 4 तासांचा कालावधी लागत असल्याचे दिसून आले. भक्तिमय वातावरणात श्री गणेश पालखी सोहळा सायंकाळी 4 वाजता उत्साहात संपन्न झाला. दर्शन व्यवस्था सुरळीत पार पाडण्यासाठी मंदिर परिसरात पोलीस प्रशासन व स्वयंसेवकांचा विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अंगारिका संकष्टीनिमित्त मंदिराची आकर्षक फुलांच्या पायघड्या व विविध रंगी फुलांनी भव्य आणि देखणी सजावट करण्यात आली होती. या सजावटीत गणरायाचे दर्शन घेताना भाविकांनी आनंद व्यक्त केला. आज संध्याकाळी चंद्रोदय रात्री 9 वाजून 18 मिनिटांनी झाला असून त्यावेळी श्री गणरायाची आरती व विशेष पूजाविधी पार पडली. भाविकांच्या सोयीसाठी पिण्याचे पाणी, आरोग्य सेवा तसेच सावलीची योग्य व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण गणपतीपुळे परिसर गणरायाच्या जयघोषाने भक्तिमय वातावरणात दुमदुमून गेला होता.